या मूर्ती या तिकडून या. या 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 या. दुर्जनासी संहारी,
दुर्जनाची
दुर्जनासी भक्तारा के पाया पासी दुर्जनासी संहारे, भक्तारा.
दुर्जनाची संवारी, दुर्जनाची
देवाचं एकच काम आहे. देवाने अवतार घेतला रे घेतला की एक खाव दोन तुकडे, राक्षसांना मारणार आणि भक्ताला काय करणार, जवळ करणार. पण साधूने तसं नाही केलं. वाईट माणसाला साधूने मारलं नाही, उलट काय केलं, जय कळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मिरती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे. मायबाप, नारदजीने वाल्ह्या कोळ्याला मारलं नाहीये, नारदजीने वाल्ह्या कोळ्याचा वध नाही केला, उलट वाल्ह्या कोळ्याला साधू बनवलं. हे वाल्या, ज्यांच्यासाठी एवढं अनिष्ट मार्गाचं वर्तन करतोय, ज्यांच्यासाठी एवढं पाप कर्म करतोय, ते शेवटी कोणीही तुझ्या कामाचं नाही रे. म्हणून मी सांगू का तुम्हाला, साधूच्या कार्यामध्ये आणि देवाच्या कार्यामध्ये फरक आहे. विठाला विठाला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानेश्वर महाराज. म्हणून भगवंताच्या अवताराचं कार्य तुम्हा सर्व मंडळीला ज्ञात आहे. आताच गोकुळाष्टमी तुम्ही भगवंताचं कार्य पाहिलं. ज्या ज्या वेळेस धर्मावर ग्लानी येते त्या त्यावेळेस माझा भगवान परमात्मा अवतार घेतो. तुलसीदासजी वर्णन करतात, जब जब होए धर्म की हानी, बाढ़ही असुर अधम अभिमानी, तब तब धरी प्रभु विविध शरीरा, हरहि कृपा निधी सज्जन पीरा. ज्या ज्या वेळेस या धर्मावर ग्लानी येईल, ज्या ज्या वेळेस या धर्मावर संकट येईल, त्या त्यावेळेस माझा जगाचा मालक अवतार घेतो. महाराजांचं प्रमाण, धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्म रक्षावया अवतार.
धर्म रक्षावया अवतार घेसे, धर्म रक्षावया अवतार घेसे. धर्म रक्षावया आपुला पाळीसी भक्तजना, आपुला पाळीसी भक्तजना, आपुला पाळीसी भक्तजना, आपुला पाळीसी भक्त जना जना अंबरुसेसाठी जन्म सोसिये, अंबरुसेसाठी जन्म सोसिये. आपुल्या पाळीसी भक्त जना अंबरुसेसाठी. धर्म रक्षावया अवतार जैसे आपुल्या पाळीशी भक्तजना. ज्या ज्या वेळेस या धर्मावर ग्लानी येते, ज्या ज्या वेळेस या माझ्या धर्मावर संकट येतो, त्या त्यावेळेस माझा जगाचा मालक अवतार घेतो. आणि द्वापार युगाची परिस्थिती तीच झालेली मायबाप. पापी जय भक्त दैत्य जय मातले धरणीसे झाले ओझे त्यांचे, दिदला असे त्रास ऋषी मुनी सकाळ न पूजिती कोणी देवा एक, राहिले यज्ञ मोडिले kirtan पळाले ब्राह्मण दैत्या बेने. यज्ञ होत नाहीये, kirtan होत नाहीये, ब्राह्मण देवता राक्षसाच्या भीतीने पळायला लागला. पाप वाढल्यानंतर सर्वात मोठं दुःख जर कोणत्या व्यक्तीला होत असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे पृथ्वी माता. रडायला लागली. पृथ्वीनं गायीचं रूप धारण केलं आणि ब्रह्मदेवाकडे गेली. ब्रह्मदेवा, ओ ब्रह्मदेवा, पापी जे भक्त दैत्य जे मातले धरणीसी झाले ओझे त्यांचे, आता मला हा त्रास सहन होत नाहीये. ब्रह्मदेव म्हणले ठीक आहे, तू माझ्याकडे गहाण जरी घेऊन आली असेल तर याच्यातून मुक्त करण्याची ताकद माझ्या भगवान विष्णूमध्ये आहे. सर्व देवता एकत्रित झाले आणि भगवान विष्णूकडे गेले आणि स्तुती सुरू केली. सशंखचक्रम सकिरीटकुंडलम सपीतवस्त्रम सरशिरक्षणम सहार वक्षस्थलकौस्तुभस्यं नमामि विष्णुं श्रीदाचलिंदं शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. एवढं गोड माझ्या भगवंताचं वर्णन केलं. आणि कार्यकर्ते मंडळी, संस्थांचे जेवढे काही ट्रस्टी मंडळी आहे, त्यांनी या कीर्तनातून माझा एक गुण घेऊन जा. तुम्हाला जर असं वाटतं आपलं संस्थान डेव्हलप व्हावं, आपला कार्यक्रम चांगला व्हावा, आपल्या कार्यक्रमाची भरभराट व्हावी, तर सप्ताहाच्या कालावधीमध्ये एक गोष्ट ध्यानात ठेवायची, गध्याला सुद्धा बाबाराव म्हणायला शिकायचं आहे.
येडं जरी असेल ना तरी त्याला म्हणायचं तुमच्यासारखा माणूस अख्ख्या गावामध्ये नाही. एक नंबर हलकट असू त्याचं कधी परमार्थाला येत नाही, कशाला येत नाही, त्याच्या दारात जाऊन त्याला एवढंच म्हणा, पाटील अहो तुमच्याशिवाय शोभा आहे का आमच्या आश्रमाला, तुमच्याशिवाय शोभा आहे का आमच्या मंदिराला, फक्त एवढं म्हणा तुम्ही, ते कॉफी पाजून 11,000 रुपये देतो तुम्हाला. मग मला एवढंच म्हणायचं, याच तोंडानं आपल्याला चांगलं बोलायचं आणि याच तोंडानं काय बोलायचं, वाईट बोलायचं. मग होईल तोपर्यंत चांगलंच बोला ना. पुढारी गोड बोलतात का काम करतात हो? बोला बोला बोला. तुम्हाला सुद्धा गोड बोलून फसवलंच ना. पुढारी गोड बोलतात का काम करतात? गोड बोलतात, काम नाही करत. पुढाऱ्यांचा तेवढाच जर गुण आपण घेतला ना सर्व कार्यकर्ते मंडळींनी, तर मला असं वाटतं आपला सप्ताह एक नंबरचा होऊन जाईल. काय झालंय माहितीये का, समाजामध्ये माणसाला, अरे देवाला वर्णन आवडतं तर तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाचं काय घेऊन बसले महाराज. माणसाला सगळ्यात जास्त जर काय प्रिय आहे तर स्तुतीप्रिय महाराज. काय आहे? स्तुतीप्रिय आहे. अहो स्तुती जर असली ना महाराज, अरे बाबा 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 बाबा, तुम्ही फक्त बायकोला जेवताना एवढं म्हणा, काय स्वयंपाक झाला महाराज, अरे चुरून खाऊ घालते तुम्हाला ती. बरोबर आहे का नाही? तुम्ही जर म्हणला हे शिकवलं का तो मायला, दुसऱ्या दिवशी मीठही नाही आणि तिखटही जास्त, म्हणजे उगाच उनकामी मूळव्याधाला आमंत्रण देण्याचं गिऱ्हाईक आहे, अजिबात नाही. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, देवाचं एवढं गोड वर्णन केलं, देव खुश झाला आणि गदगद होऊन देवाने आशीर्वाद दिला. आकाशाची वाणी.